वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान, बारीक डोळे अशा मंगलस्वरात पाळणा म्हणत पारंपरिक वेशात महिलांनी गणरायाची मनोभावे प्रार्थना केली. यंदा देखील विविध शुभचिन्हांनी सजलेल्या सुवर्ण पाळण्यात श्री गणेश जन्म सोहळा उत्साहात पार पडला. मंदिरात केलेल्या मनोहारी पुष्प सजावटीचे दृश्य डोळ्यात साठवण्यासोबतच शेकडो गणेश भक्तांनी बाप्पाचे दर्शन घेत सुखसमृद्धी नांदून दे अशी प्रार्थना श्रीचरणी केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने श्री गणेश जन्म सोहळा बुधवार पेठेतील दगडूशेठ गणपती मंदिरात आयोजित करण्यात आला होता. सोहळ्याला ट्रस्टचे उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, प्रियंका गोडसे आणि ओंकार मोझर, वृषाली मोझर यांच्या हस्ते गणेश जन्माचे पूजन झाले. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि बालगणेशाची रूपे पुष्पसजावटीमध्ये साकारण्यात आली होती. यावेळी मृणालिनी रासने, ज्योती सूर्यवंशी, शारदा गोडसे, संगीता रासने, तृप्ती चव्हाण, पूनम चव्हाण, ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अर्चना भालेराव यासह इतर महिलांनी जन्माचा पाळणा, गणेश गीत व गणपतीचा गजर केला. मुख्य सोहळ्याच्या वेळी पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. गजानन गणराज गजानन गावा हो, राजा गजानन गावा हो हे गीत देखील सादर केले. लाडक्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी पुण्यासह देशभरातून आलेल्या गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मंगळवारी पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक आणि त्यावर पहाटे 4 ते 6 यावेळेत किराणा घराण्याच्या गायिका विदुषी पद्मा देशपांडे यांनी स्वराभिषेकातून श्रीच्या चरणी गायनसेवा अर्पण केली. सकाळी 6 ते 11, दुपारी 1:30 ते सायंकाळी 6 या वेळेत गणपती सुक्त अभिषेक देखील झाले. सायंकाळी 6 वाजता श्रीची पालखीतून नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यामध्ये फुलांनी सजवलेला आकर्षक रथ, बँड आदी सहभागी झाले होते. दगडूशेठ गणपती मंदिरापासून लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर, रामेश्वर चौक, टिळक पुतळा मंडई, कोतवाल चावडे, बेलबाग चौक, लक्ष्मी रस्ता मार्गे नगरकर तालीम चौक, नुमवी प्रशाला, आप्पा बळवंत चौक, तांबडी जोगेश्वरी मंदिर या मार्गाने गणपती मंदिरात मिरवणुकीचा समारोप झाला. यामध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी, गणेश भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रात्री 8 वाजता महाआरती व त्यानंतर रात्री 10 ते पहाटे 3 पर्यंत श्री गणेश जागर आयोजित करण्यात आला होता. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.